आज आपण बघूया खुसखुशीत आणि खमंग चकली. चकली मऊ का पडते त्याचं कारण तेलाचं मोहन कमी पडलेलं असतं आणि चकली कच्ची तळली गेलेली असते. धने भाजून झाले आहे. आता उडीद डाळ भाजायचं आहे. हाताला गरम लागेपर्यंतच भाजायचं आहे, जास्त भाजायचं नाही आहे त्याला. तांदूळ पण मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे, जास्त भाजायचं नाही आहे. हाताला गरम लागेल बोटांना तर लगेच बंद करायचं गॅस.
यामध्येच मेथीदाणे घालणे. थंड झाल्यावर दळून आणणे आणि पीठ एकदम बारीक पाहिजे. आपण ज्या वाटीने तांदूळ वगैरे प्रमाण घेतलेलं आहे त्याच वाटीने तेल घ्यायचं आहे. थ्री फोर्थ कप तेल घेऊन कडक करून घ्यायचं आहे आपल्याला. गरम आहे त्यामुळे सुरुवातीला चमच्याने मिक्स करून नंतर हाताने चोळून घ्यायचं आहे. मी इथे पाच ते सहा चमचे लाल तिखट घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट मीठ कमी जास्त करू शकता.
चकलीचे पीठ तयार आहे. यातले तुम्ही हा पीठ काढून ठेवू शकता आणि चार दिवसांनी परत चकली करू शकता. चार दिवसपर्यंत छान राहते. पण आता मी सर्वच पिठाचे चकली बनवणार आहे. चकलीचे पीठ आपल्याला नॉर्मल पाण्यानेच मळायचे आहे, थंड पाणीच वापरायचे आहे. मळून झालेलं आहे चकलीचं पीठ. आता त्यातलं थोडं काढून पुन्हा एकदा थोडं मऊसूत करून घ्यायचं आहे.
जर तुम्ही
जास्त तेलाचे मोहन घातले तरी चकली तुटतात आणि जर पीठ मोठं असेल तरी चकली तुटतात. ही चकली अजिबात तेल ओढत नाही, एकदम छान आणि क्रिस्पी होते. जर कणिक घट्ट मळले गेले तर चकली तुटते, त्यामुळे कणिक थोडं मऊ करून घ्यावं लागते.
दिलेले प्रमाण आणि टिप्स फॉलो केला तर तुमची चकली अजिबात बिघडणार नाही. तुम्ही बघू शकता चकली छान झाले आहेत, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय जिनेंद्र.